नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बाही डिझाईन बघणार आहोत. तर खूप कमी वेळामध्ये सुंदर आणि आकर्षित अशी बाही आपण बघणार. तर नॉर्मल पद्धतीने आपण जशी बाही कट करतो त्यानुसारच आपल्याला बाही कट करायची. तर आपल्याला शिवून लागते 4ची बाही, तर आपण घेतली 5ची उंची. तर 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यावाच लागतं. अर्धा इंच खाली जातं आणि अर्धा इंच वरती शिवण्यात जातं कपडा. तर आता आपण बाही अगोदर कटिंग करून घेऊ. अस्तरची बाही आहे आणि आपण याला रेडीमेड पायपिंग लावणार आहोत. थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल. तर थोडंसं आपल्याला नॉर्मल आकार देऊन घ्यायचा आहे. थोडासा आकार द्या, तुम्हाला तुमच्या पद्धतीने आकार दिला तरी पण चालते. आता आपल्याला दोन्ही बाजू वेगवेगळ्या करून घ्यायच्यात. आता सुईच्या कपड्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. लक्षात नाही आलं तर आपण मार्क करून घेतलं तरी पण चालते. वरची शोल्डरची बाजू कोणती आणि खालची दंडाची बाजू कोणती, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जातं. आणि ज्यावेळेस आपल्याला दाब शिलाई द्यायची तर टच नक्की करा, म्हणजे फिनिशिंगला व्यवस्थित येऊन जाईल. आता आपल्याला दाब शिलाई देताना एकदम कडेला दाब शिलाई द्यायची. आपण याला लेस लावून पण ही डिझाईन बनवू शकतो किंवा रेडीमेड पायपिंग लावून पण ही डिझाईन आपण बनवू शकतो. तर लक्षात येण्यासाठी मी अगोदर मार्क केलेला. आता उरलेला कपडा नॉर्मल आपण कट करून घेऊ. आणि हे रेडीमेड पायपिंग आहे, तुम्ही वेगळ्या कलरच्या कपड्याने पण आपण पायपिंग बनवू शकतो. ज्यांना ही बसवता येत नाही तर कमेंट करा, आपण कशा पद्धतीने एकदम फिनिशिंगसह बसवतो. तर नक्कीच मी त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करेन. तर आपल्याला ह्या कामासाठी आपल्याला फिनिशिंग द्यायची. ज्यावेळेस आपण रेडीमेड पायपिंग बसवतो, मागं पुढं व्हायला नको किंवा कमी जास्त बाहेर निघायला नको, एकसारखंच आपल्याला पाहिजे. तर सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजू तयार करायच्यात. जशी ही बाजू तयार झाली तर दुसऱ्या बाजूला पण सेम पद्धतीनेच आपल्याला रेडीमेड पायपिंग लावून घ्यायची. आपण रेडीमेड पायपिंगला आपण थोडंसं टच जरी दिले तरी पण चालते, कारण मग त्याने फिनिशिंग पण येऊन जाते. आणि अशा पद्धतीने जरी लावले तरी पण फिनिशिंग येते. पण लक्ष ठेवा का ज्यावेळेस आपल्याला आकार येतो त्यावेळेस आपल्याला दाब उचलून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला फिनिशिंग ही देत राहायची.
तर सेम पद्धतीने दोन्ही बाजूने एकदम व्यवस्थित असं आकार येऊन गेला. आता आपल्याला मध्ये कशा पद्धतीने फिट करायचं आहे, तर आपण बंद बाजू खालच्या बाजूने ठेवणार आहोत, जे आपला दंडघेर आहे, आणि ओपन बाजूवरून ठेवणार आहोत शोल्डरला. तर अशा बाजूने आपल्याला रफ करून घ्यायचं आहे आणि याला टिप मारून घ्यायची वरच्या बाजूने. नॉर्मल आपण मध्ये अंतर ठेवला तरी पण चालते, काही अडचण येत नाही, फिटिंगला व्यवस्थित येऊन जाते. अर्धा इंच जरी ठेवला तरी पण चालते, जास्त ठेवायचं नाही. खालच्या बाजूने थोडंसं जास्त ठेवायचं आणि वरती कमी कमी करून अंतर आपलं एकदम बंद करून टाकायचं. तर अशा पद्धतीने कंप्लीट बाही ही डिझाईन कंप्लीट झाली आणि खूप कमी वेळामध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कमेंट करा बाहीची पद्धत तुम्हाला कशी वाटली आणि कशावर मी व्हिडिओ बनवले पाहिजे हे पण कमेंट करा, म्हणजे येणारा हर एक व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. आता याला आपल्याला समोरचा आकार जरी द्यायचा ठरला तर आपल्याला समोरचा आकार पण देता येईल. जो आपण आतमधून कपडा लावला व्यवस्थितच लागला पाहिजे, कमी जास्त व्हायला नको आहे. आणि आता आपल्याला जर समोरच्या भागाला आकार द्यायचा असेल तर अगोदर बाही फोल्ड करून घ्या, एकसारखे आहे का नाही ते लक्षात घ्या आणि त्याच्यानंतर आपण आकार देऊन घेऊ शकतो. तर नेहमीप्रमाणे जसं आपण नॉर्मल बाहीला आकार देतो त्या पद्धतीने आपण आकार दिला तरी पण चालते. तर आपल्याला आता याला अजून बटन जरी लावायचे असेल तर आपण 2 बटन किंवा एक बटन जरी लावलं शोचं तरी पण जमते. एक लावा, दोन लावा, तुम्ही तुमच्या याच्यावर. तर मी 2 ठेवलेत, माझ्याकडे एकसारखे कलरचे नव्हते तर डबल कलरचे झालेत, तर मी हे काही फिट केलेले नव्हते, फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवते. तर अशा पद्धतीने फायनल बाही पूर्ण कंप्लीट झाली. पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.